कोस्टल रोडच्या उद्घाटनाचं आदित्य ठाकरे यांना निमंत्रण दिलं गेलंय. सोमवारी कोस्टल रोडच्या एका मार्गिकेचं उद्घाटन होणार आहे आणि याच उद्घाटनाच्या कार्यक्रमाचं आमंत्रण हे आदित्य ठाकरे यांना दिलं गेलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्तेच कोस्टल रोडचं उद्घाटन होणार आहे. ठाकरेंच्या सेनेचे अरविंद सावंत, सुनील शिंदे यांना सुद्धा निमंत्रण दिलं गेलंय असं कळतंय. आता ठाकरेंच्या शिवसेनेचे हे नेते मुख्यमंत्री eknath shindeंच्या हस्ते किंवा महायुतीचं सरकार असताना होणाऱ्या या कोस्टल रोडच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात सहभागी होतात का हे पाहावं लागेल. प्रतिनिधी अजय माने यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. अजय, काय नेमके तपशील आहेत? या नेत्यांना जर आमंत्रण दिलं गेलं असेल तर नेते उपस्थित राहणार का?
रिद्धी, खरंच हा प्रश्न जो आहे तो सगळ्या सगळ्यांसमोरच उभा राहिलेला आहे. कारण की जर पाहिलं तर एकंदरीत कोस्टल रोडचं काम हे महानगरपालिकेने केलं केलंय. दुसरीकडे eknath shinde हे मुख्यमंत्री आणि तिसरीकडे वरळीचे आमदार, वरळी दोन ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आणि त्यांचं एकंदरीत अतिथीगणात एकनाथ शिंदेचं नाव आहे, तर प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये आदित्य ठाकरे, सुनील शिंदे आणि खासदार अरविंद सावंत यांचं नाव आहे. त्यामुळे हे दोन्ही नेते आता कट्टर विरोधक असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकाच पक्षाचे होते पण आता कट्टर विरोधक म्हणून राजकारणात पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या खुलं करण्याचा जो कार्यक्रम आहे कोस्टल रोडचा, त्याला यांची उपस्थिती राहणार की नाही याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तर दुसरीकडे मागच्या वेळेस जसा वाद झाला होता डिलाईल रोडवरून, तशा या तशा तशाच अंतर्गत आता ऑन स्पॉट जे ते openning होणार आणि त्यासाठी आदित्य ठाकरे येणार की नाही मुख्यमंत्र्यांच्या समोर, ह्याच्याकडेही सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
हम्म हम्म
रिद्धी.
निश्चित. अजय, धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी.